भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
नागपूर मंडळाच्या वतीने व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 10/2/2024 रोज शनिवारला नुकतेच काही सणापूर्वी सन्माननीय श्री दिनेशजी करंबे यांच्या निवासस्थानी 9वे मासिक हवन कार्य पार पडले आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे रचयिता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. दुःखी कष्टी गोरगरिबांची कैवारी, मानवाला मानवता शिकवणारी, अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारी, निष्काम कर्मयोगी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबांना भगवत प्राप्ती विधीमध्ये सर्वपरी सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा नमस्कार. तसेच चर्चा बैठक म्हटलं तर अध्यक्षाची आवश्यकता असते आणि आजच्या चर्चा बैठकीमध्ये अध्यक्ष म्हणून उपस्थित सन्माननीय श्री गिरधरजी लांजेवार साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. तसेच उमरेड शाखा संचालक तथा भिवापूर परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय नितीनजी चौधरी साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत मंचावरील संपूर्ण मार्गदर्शक राऊत साहेब, शेंडे साहेब, लांजेवार साहेब, सर्व मार्गदर्शक तसेच ज्येष्ठ सेवक सर्वांना माझा नमस्कार. उपस्थित सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. तर आतापर्यंत या ठिकाणी सुंदर परमेश्वरी कार्य आपण या ठिकाणी भगवत कार्य करून राहिलो. सुंदर असे अनुभव, अनुभवाच्या द्वारे मार्गदर्शन आणि या ठिकाणी तत्व शब्द नियम, आलेले अनुभव, मानवधर्म शिकवण याच्या सुंदर असे मार्गदर्शन झालेले आहे.
की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची शिकवण काय आहे, मानवधर्म काय आहे, मानवधर्माची व्याख्या काय आहे? माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे. बाबांनी सांगितलं, आपलं देव आपल्यापाशी आहे, नाही का? आपला भगवान आपल्यापाशी आहे. दगडाला नमस्कार करायचे नाही, बाबांचा आदेश. आपला देव आपल्यापाशी आहे. बाबांनी खऱ्या अर्थाने आपल्याला परिचय करून दिला आहे. आज लोक म्हणतात, संत विभूती आपल्या देशावर भरपूर होऊन गेली. सर्वांनी सांगितलं, एकच परमेश्वर आहे, एकच भगवान आहे, पण त्याचा परिचय झाला नाही किंवा परिचय करून दिला नाही ना. म्हणून या मार्गाला जगावेगळा असा मार्ग म्हणतात. आणि खरी गोष्ट आहे, कधी चिंतन मनन अभ्यास करून पहा, जग एका दिशेने चालतो आणि या मार्गाची शिकवण एका दिशेने आहे. म्हणून याला आमचे जुने ज्येष्ठ मार्गदर्शक जगावेगळा मार्ग आहे असे म्हणतात. पत्थर पूजू तो हरी मिले, तो मैं पूजू पहाड़, ताते ती चक्की भली पीस खाए संसार, असं संतांनी म्हटलं आहे. बाबांनी परिचय करून दिला आहे. मार्ग चमत्काराचा नाही. बरेचसे लोक म्हणतात की चमत्कार लोक, कारण चमत्काराला लोक नमस्कार करतात. हा मार्ग साक्षात्काराचा आहे. डोळ्याने पाहतो, प्रत्यक्ष पाहतो की मी परमेश्वराला शब्द देतो आणि भगवंत माझ्या शब्दावर कार्य करतो. मला माझ्या जीवनात पुष्कळ प्रॅक्टिकल अनुभव आलेले आहेत की मी परमेश्वराला शब्द दिला आणि परमेश्वराने त्या शब्दावर मला योग दिला, माझ्या परिवारातल्या लोकांना योग दिला आणि आज सुद्धा परमेश्वर योग देत आहे. म्हणून मला माझा आत्मविश्वास आहे की भगवान माझ्या शब्दावर कार्य करते. अशी कुणी पहिलं म्हटलं का? बाबांनी भगवत प्राप्ती केली आणि निष्काम भावनेने, निःशुल्क, पैसा नाही, निव्वळ वचनावर या मार्गात आलो. वचन दिलं आपण, वचन दिलं, वचनावर ही कृपा दिली बाबांनी आणि एक वैचारिक क्रांती करून दाखवली. जमत नाही, कुणाला जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली माझ्या बाबांनी. कुणाला जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली, अंधश्रद्धेवर आळा घालून दाखवली आणि दुःखी कष्टी मानवांना एका भगवंताची ओळख करून दाखवली, एका भगवंताची ओळख करून दाखवली, बाबांनी करून दाखवली. पण आज सुद्धा आम्हाला परिचय झाला नाही. मला नाही वाटत, कारण मलाही 2012ला बाबाशी जुळलो, बाबांनी मला भगवंताशी जोडलं, माझे संबंध भगवंताशी बनवून दिले आणि आज त्या संबंधामुळे ती कृपा मी आपल्या जीवनात टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. मी म्हणत नाही की मी तत्व शब्द नियमाने चालतो, मी म्हणत नाही, त्याला दिसते, कारण पाहणारा तो माझ्यापाशी आहे, पाहणारा माझ्यापाशी आहे, माझ्या अंतरात्म्यात आहे. मी या ठिकाणी बोलत आहो त्याला माहीत आहे, मी या ठिकाणी बसलो आहो त्याला माहीत आहे, कारण तो भगवान आहे, तो सृष्टीचा रचयिता आहे. तरी पण आपली काही गोष्टीत अंधश्रद्धा गेली नाही. विषय घेण्याचं कारण सांगतो, कारण हे विषय घेतले तेव्हाच कुठेतरी सुधारणा होईल. बाबांचा दौरा तुमसरला झाला आणि त्या दौरा मुक्कामी होता आणि त्या दौऱ्यात बाबा बरोबर प्रत्येक काही गावचे सेवक राहायचे आणि तुमसरला दौरा झाला आणि त्या सेवकाच्या घरी मुक्काम झाला. मुक्कामी दौरा होता. आता मुक्काम झाला, सर्व सेवकांना बाबा येणार किंवा बाबांचा दौरा होणार आहे म्हटलं तरी बाबांच्या सेवकांच्या मनात एक वेगळीच भावना, उत्साह निर्माण व्हायचा आणि बाबांचा दौरा मुक्कामी झाला. आणि बाबांनी ज्या घरी मुक्काम केलं त्यांच्या निवासस्थानी सकाळी उठले, उठल्यानंतर सर्व फ्रेश झाले, काही सेवक आले आणि सेवक आल्याच्या नंतर त्या सेवकाची ती पोह्याची सोय केली होती, म्हणजे नाश्ता, पोहे म्हणून नाश्ता केला होता. त्या घरच्या मंडळींनी बाबा बसले असता सर्व सेवकांना दिलं, पण त्याच्यामध्ये एक सेवक होता, त्याचे नाव बहुतेक लक्ष्मण होता. मी ऐकलेला अनुभव आहे त्या साईडला, तुमसर साईडला. त्यांनी तो पोह्याचा प्लेट घेतला नाही. सांगण्याचे तात्पर्य म्हणजे दिवसाचे महत्व लोकांना माहिती नाही झालं किंवा होऊन राहिलं नाही. आज सुद्धा अंधश्रद्धेकडे वळून राहिलं. त्यांनी पोह्याचा प्लेट घेतला नाही.
बाबांनी त्याला विचारलं, का ग म्हणे, तू पोह्याचा प्लेट का बरं घेतला नाही? तो सेवक बाबाला म्हणतो, बाबा, आज शनिवार आहे आणि मला उपवास आहे. पहा, बाबाला काय म्हणतो की आज शनिवार आहे आणि मला उपवास आहे. तेव्हा बाबाने त्याला विचारलं, त्याला समजून सांगितलं की म्हणे, तू एकाच भगवंताला मानतो, आपण एकाच भगवंताला मानतो आणि तू कोण्या देवाच्या नावाचा उपवास धरला म्हणे, कोण्या भगवंताच्या नावाचा उपवास धरला म्हणे? कारण की आपण तर एकाच भगवंताला मानतो, आपला भगवान आपल्या पाशी आहे. मी आधीच सांगितलं. त्यांनी बाबाला उत्तर दिला नाही, नाही दिला बाबाला उत्तर. त्यानंतर बाबांनी त्याला समजून सांगितलं की प्रत्येक दिवस हा भगवंताचा आहे, प्रत्येक दिवस भगवंताचा आहे, प्रत्येक दिवशी सेवकाला तत्वशब्द नियमानं वागायचं आहे आणि आपण एकाच भगवंताला मानतो, हे सर्व बेकार आहे. पण आज सुद्धा सेवक हा बाबाचा दिवस आहे, तो बाबाचा दिवस आहे, म्हणून बरेचसे सेवक आज सुद्धा उपवास करतात. आता मला एक रात्रीला कॉल आला एका सेवकाचा, आमच्याच नागभीड शाखेतून, काही व्यक्तिगत काम होता आणि मी म्हटलं त्याला, दाढी बनवता दादा, नंतर फोन करतो, आणि केलं. बोलणं झाला. मी म्हणलं, त्याने मला पहिला प्रश्न विचारला, काही म्हणे, उद्या म्हणलं बरमपुरी बोंडेगावला कार्यक्रमाला जायचं आहे आणि म्हटलं उद्या वेळ भेटली नसती दाढी बनवायला, म्हणून मी आता रात्रीच करून टाकतो म्हटलं, कारण की माझा काल बिझी शेड्यूल गेला दिवस. तर तो मला म्हणते की बाबा, शनिवारी कटिंग दाढी करता म्हणते. अरे हो ना म्हटलं, त्यात काय झालं? कटिंग दाढी करायला काय हरकत आहे? मग हे मानसिकता आहे. त्याने मला म्हटलं, साहेब दुकान बंद ठेवते शनिवारी. म्हणलं त्यांच्या गव्हर्नमेंट सुट्टी आहे, आज आमच्या साहेबाला गव्हर्नमेंट सुट्टी आहे, म्हणजे ते आपल्या एक दिवस शनिवारी त्यांचे दुकान बंद राहते. आता काही लोक ही अंधश्रद्धा बाळगते की कटिंग दाढी करायला जमत नाही, शनिवारी करावं नाही, बाबाच्या दिवस आहे, उपवास धरावा लागते, शुभ शनिवार आणि बाकी दिवस फक्त शुभ शनिवार आणि बाकी दिवस काहीच नाही. अरे, आपला भगवान आपल्यापाशी आहे. बाबांनी कितीतरी वेळा मार्गदर्शन केलं आहे. आता चौधरी साहेबांनी सांगितलं की सहा मार्गदर्शन आहे, पुन्हा दोन वाहिले, आठ मार्गदर्शन आहे. अजून दोन वाहिले, पूर्ण आठ मार्गदर्शन आहे. साहेबांनी सांगितलं, चौधरी साहेबांनी, आणि खूप सुंदर सांगितलं की मोबाईल प्रत्येकापाशी आहे आणि प्रत्येकाने ते मार्गदर्शन ऐकायला पाहिजे. कोणीतरी सांगितलं नियमावली, खरी गोष्ट आहे. मी त्या नियमावलीलाच बाबा समजतो. टोटल 174 नियम आहे. मी तिचा अभ्यास केला तेव्हा 174 नियम आहे. कोणासाठी किती नियम आहे, कोणते नियम आहे, सर्व आहे. पण आपण काय करतो? विनंती प्रार्थना पाठ झाली का ती कोणत्यात राहते, त्या नियमावलीकडे लक्ष देत नाही. का बरं? त्याला विनंती प्रार्थना पाठ झाली, समाधान मिळालं, सेवक सुखी झाला. आता तत्व शब्द नियमाला विसरला तरी चालते, असं सेवकाचं मला वाटते मनभावना आहे. पण असं समजू नका. बाबा म्हणाले की या मार्गात येणाऱ्या सेवकांनी किती दिवसासाठी वचन दिलं म्हणे, किती दिवसासाठी दिलं? आपण आपल्या अंतःकरणाला विचारा. आता मी सांगतो आपला या ठिकाणी माईकवर की मी पूर्ण आयुष्यासाठी वचन दिलं भगवंताला, बाबाला, की मी या मार्गात मेलो, मला तत्व शब्द नियमाने चालण्याचा प्रयत्न करायचे आहे. बाबांनी म्हटलं सेवकांना, कोणी 1 वर्षासाठी दिलं, 2 वर्षासाठी दिलं, 5 वर्षासाठी दिलं, 10 वर्षासाठी दिलं या 20 वर्षासाठी दिलं म्हणे, ते संपूर्ण आयुष्यासाठी दिलं. किती दिवसासाठी वचन आपण भगवंताला दिलं हे आपल्यालाच माहित नाही. अरे, काही काही सेवक त्या सोशल मीडियावर, आज सोशल मीडियाचा काळ आहे, आम्ही सोशल मीडिया वापरतो. चांगलं आहे आणि वाईट आहे, दोन्ही गोष्टी आहे, आपल्या विचारावरती डिपेंड आहे. म्हणून म्हटलं बाबांनी, अच्छे विचार दानव के और बुरे विचार दानव के. दानव बनना या मानव बनना है, इस मार्ग में आने के पहले भी हम दानव प्रवृत्ति के थे. बाबा ने मानव धर्म के शिकवण से, तत्व शब्द नियम से हमें मानव बनाया है, मानव बनाया है और उस सृष्टि के रचयिता का परिचय करके दिया है कि ये भगवान है, जिसने सृष्टि निर्माण की है, उसका परिचय बताया है.
तेव्हा त्या सोशल मीडियाचा वापर आपण चांगल्या कामासाठी केलं पाहिजे. पण त्या ठिकाणी काही काही लोक जे बैठकीला जात नाही, मला असं वाटतं की बैठकीला जात नाही, जे अजून आता मी बोललो त्या विषयावर की काही लोक त्या सोशल मीडियावर एवढे प्रश्न निर्माण करतात. अरे बाबा, तुम्हाला नसेल समजत प्रश्नाचे उत्तर, तर तुमचे मार्गदर्शक आहेत ना, चर्चा बैठक आहे ना, मासिक आहे, पंधरवाडी आहे, साप्ताहिक आहे ना, त्या ठिकाणी मांडा. कशाला त्या सोशल मीडियावर जाऊन सुद्धा तुम्ही प्रश्न टाकत्या आणि अनेक वाल्याला बोलण्याचे चान्स देऊन राहिले. आणि एका जणांनी प्रश्न केला, प्रश्न असा होता, बोलायला नाही पाहिजे पण बोलतो जरूर, कारण सुधारणा होणार नाही, की भगवान बाबा हनुमानजीले मानणारे सेवक रोज बाबा हनुमानजीला मानतो, मग हनुमान जयंतीच्या वेळेस हनुमान जयंती साजरी का बरं नाही करत? सेवकाचे प्रश्न. या असा प्रश्न करणाऱ्या सेवकांना परमेश्वराचा परिचय झाला असेल का? आणि त्याला लोक कमेंट करतात, वा वा, कायचे वा. मी डायरेक्ट कमेंट केलं, मला फोन कर, तू तुझ्या मार्गदर्शकाला विचार, नाही तर मी सोशल मीडियावर नंबर टाकतो, तू मला फोन कर आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला विचार, मी तुला सांगतो. नाही तर तू माझ्या गावाला ये, मी तुला त्याला समजावून देतो तुला. काय लोक आहे, एवढी अज्ञानता. म्हणजे आम्हाला खऱ्या अर्थाने परमेश्वराचा परिचय झाला नाही. खाली घर कुत्तों का राज होता है बोले बाबा, मी म्हणतो म्हणून नाही, बाबा बोलले, खाली घर कुत्तों का राज होता है म्हणे, देव आहे देव्हाऱ्यात आणि हा मानव मंदिर खाली आहे म्हणे, हा आत्मा खाली आहे म्हणे. आणि जर खाली आत्म्यात खाली घर कुत्तों का राज होता है म्हणजे सैतानाचा वास राहील म्हणे. देव आहे देव्हाऱ्यात, देवाला मी घरी घेऊन आलो आणि या ठिकाणी मी येऊन खाली बसलो, तर सैतान घुसल की भगवान हो? वाईट विचार जरी आले तर सैतान आल्याशिवाय राहणार नाही. मार्ग खूप वेगळा आहे, खरी गोष्ट आहे, जगा वेगळा आहे, जगा वेगळा आहे. या मार्गाचे तत्व, शब्द, नियम सर्वांना बंधनाच्या स्वरूपात मिळाले आहे.
बाबांनी जे कार्य केले ते कोणी करू शकत नाही. बाबांच्या पावलावर पाऊल टाकून चालण्याच्या किंवा बाबांनी दिलेल्या तत्व शब्द नियमाचे आपण प्रयत्न करू शकतो. थोडसे तरी प्रयत्न करा. कोणीतरी म्हटलं, प्रयत्न परमेश्वर आहे. हो. बाबांनी काय म्हटलं? कधी आपण बाबांच्या शब्दाचा विचार करतो? भगवंताच्या प्राप्तीकरता निष्काम कर्म योग साधण्याकरता बाबांनी चार तत्व दिले आहे. अरे परमात्मा एक सांगितलं कुंभारे साहेबांनी, सन्माननीय मार्गदर्शक साहेब, त्यांनी सांगितलं भगवंताच्या प्राप्तीकरता निष्काम कर्म साधण्याकरता चार तत्व दिले आहे. परमात्मा एक, सर्वांच्या आत्मा मिळून परमात्मा एक बनला आहे. मग कुणाची आत्मा जरी आपण का दुखवली, कुणाच्या बद्दल आपल्या मनात वाईट विचार जरी आले, त्या भगवंतात वाईट विचार आले, मग पुढचं भविष्य काय? बाबा म्हणायचे, कोण साथ देईल म्हणे तुम्हाला? कोण साथ देईल म्हणे? या मार्गाची जी शिकवण आहे त्या शिकवणीने आपल्याला चालणे खूप गरजेचे आहे. आज मार्गदर्शक सेवकात मतभेद होऊन राहिला. कशाच्या, कशासाठी मार्गात आलो? उद्देश काय आहे आपला? जरा सांगा. कधी आपल्या मनाला विचार करा, अंतःकरणाला विचारा की मी या मार्गात आलो, कशासाठी आलो? बाबांचा एक उद्देश, बाबांनी सांगितलं आपला उद्देश. बाबांनी आपला उद्देश सांगितला, भगवत प्राप्ती करण्यामागचा उद्देश सांगितला. म्हणून मला म्हणावंसं वाटते ते बाबाविषयी की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. भगवत प्राप्ती करण्यामागे त्यांचा इरादा नेक होता. असा विठोबाजी बाबांचा लेक, असा विठोबाजी सरस्वता आईंचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक. बाबांनी सांगितलं ध्येय, त्यांचा उद्देश सांगितला परमेश्वरी प्राप्ती करण्यामागे की त्यांच्या परिवाराला 12 वर्ष भुताटकी होती आणि त्या भुताटकीचा नायनाट व्हावा या उद्देशाने बाबांनी परमेश्वरी प्राप्ती करण्यास सुरुवात केली. आणि माझा उद्देश या मार्गात येण्याला सांगून देतो की माझ्या परिवारावर दुःख होते. आई आणि मी दोनच व्यक्ती परिवारात होतो. 3 महिने माझी आई खाटेवर झोपली होती आणि 2 दिवस ते 3 दिवस मी उपाशी होतो.
व्यसनाधीन होतो, सर्व व्यसन केले, मी नाही. पण माझा उद्देश एकच या मार्गात येण्याचा, की माझ्या परिवारात माझ्या आईला मला सुख आणि समाधानी लाभली पाहिजे. पण आज मार्गात येणाऱ्या सेवकांचा उद्देश वेगळा आहे, उद्देश वेगळा आहे. कधी अंतरात्म्याला विचारा, कधी अंतरात्म्याला विचारा की माझा उद्देश काय आहे, तेव्हा तुम्हाला समजेल, अरे मी तर या मार्गात सुख समाधानासाठी आलो आणि तो तर मला मिळाला आहे, मग आता मी कशाला कुणाची निंदा नालस्ती करू, कशाला कुणाच्या रस्त्यात आडमार्गाने उभा राहण्याचा प्रयत्न करू. आज काही काही या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे की सेवक मार्गदर्शकाची ऐकत नाही. मार्गदर्शकापासून काय भेटणार किंवा मार्गदर्शकाचे शब्द गिळून काय भेटणार आहे? जर ते नियमावलीच्या बाहेर सांगत आहेत तर ठीक आहे, तुम्ही त्यांना समजावून सांगा की नाही साहेब, या ठिकाणी आपली चूक होत आहे, ते सुधारणा करतील. परंतु ते तत्व शब्द नियमाच्या माध्यमातून आणि नियमावलीच्या माध्यमातून जर का आपल्याला मार्गदर्शन करत आहे तर ते ऐकणे आपल्या सेवकाचं कर्तव्य आहे. बाबांचे शब्द आहे हो, तुम्ही ऐकली किंवा नाही ऐकली मला माहित नाही, मी ऐकलं. मार्गदर्शक सामने तो बाबा है बोले, मार्गदर्शन करने वाला सामने तो बाबा है. और बाबा ने कितने त्याग से सेवा की, ये भी सामने है. लेकिन मार्गदर्शक भी वैसा होना, त्यागी प्रवृत्ति का होना, निष्काम कार्य करने वाला होना, उसे भगवान का परिचय होना, बहुत सी ऐसी बातें उसमें भी विराजमान होना. तत्व शब्द नियमाला घेऊन चालत आहेत तर त्यांचे शब्द आणि त्यांनी दिलेल्या बंधनाचे पालन करणे सेवकांचे कर्तव्य आहे. नियमाबाहेर किंवा नियमावली बाहेर सांगत आहे तर बिलकुल ऐकण्याची गरज नाही, काही गरज नाही. आपण मंडळाला फोन लावून विचारू शकतो, मंडळ कशासाठी आहे, बिलकुल विचारू शकतो की साहेब, हा नियम असा आहे आणि या ठिकाणी हे या ठिकाणी यास सांगत आहे. पण मार्गदर्शकाचा, चांगल्याही मार्गदर्शकाचा विरोध करणे हा चुकीचा आहे. नियम नंबर 8 वर लिहिला आहे, साध्या व पक्क्या सेवकाकरता नियम 81 आहे, त्याच्यात नियम नंबर 8 वाचून घ्या, तुम्ही वाचून घ्या. म्हणून मी जाता जाता, वेळ माझी झालेली आहे, ठेवू? माझी वेळ झालेली आहे आणि वेळेअभावी मी या ठिकाणी दोन लाईनी म्हणू इच्छितो की करीतो करीतो एकच मागणं मागतो, एकच मागणं मागतो त्या सृष्टीच्या रचयित्याला, एकच मागणं मागतो त्या माझ्या भगवंताला, सुखी ठेव भगवंता माझ्या बाबांच्या सर्व सेवकाला, सुखी सेव ठेव का माझ्या बाबांच्या सर्व सेवकाला. एवढे बोलून मी आपले शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वांना माझा नमस्कार. टाळ्या कोणीही वाजवू नका. यांना काय.